आज आपण डायरेक्ट प्रेशर कुकरमध्ये एकदम सोप्या पद्धतीने तांदळाची खीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी पाव कप तांदूळ घेतलेले आहेत, इंद्रायणी तांदूळ घेतला आहे. आता त्यामध्ये आपल्याला पाणी घालून तांदूळ 2 ते 3 वेळेला स्वच्छ धुवून घ्यायचे. यातलं पाणी काढून टाकायचं, पुन्हा चांगलं पाणी घालायचं आणि अर्धा तास तांदूळ भिजायला ठेवायचे. अर्ध्या तासानंतर यातले चमचाभर तांदूळ काढून आपल्याला बाजूला ठेवायचे. राहिलेल्या तांदळातलं पाणी काढायचं आणि तांदूळ कुकरमध्ये घालायचे. त्यामध्ये 1 लिटर एवढं दूध घालायचे. एकदा याला ढवळून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला कमी फ्लेमवरती हे शिजायला ठेवायचं आहे. 10 ते 12 मिनटं लागतात. 10-12 मिनटानंतर कुकरचं झाकण काढायचं, एकदा ढवळून घ्यायचं. बघू शकता तांदूळ व्यवस्थित शिजले गेलेले आहेत. आता राहिलेले जे 1 चमचा तांदूळ आहेत मिक्सरच्या जारमध्ये घालायचे. त्यामध्ये 8-10 भिजवलेले काजू घालायचे, पाणी घालायचे आणि याला मिक्सरमधून एकदम बारीक करून घ्यायचे. हे मिश्रण आपल्याला या शिजवलेल्या खिरीमध्ये घालायचं. त्यासोबतच यामध्ये थोडंसं केसरचं दूध घालून याला 5 मिनटं शिजवून घ्यायचं. नंतर यामध्ये साखर घालायची, साधारण अर्धा कप एवढी साखर लागते आपल्याला एवढ्यासाठी. मिक्स करून घ्यायचं आणि 5 मिनटं शिजवायचं आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये वेलची पावडर घालायची आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर खाण्यासाठी एकदम मस्त अशी आपली रबडीसारखी दाटसर खीर तयार आहे.